भाऊ, भाऊ, कुणी आहे का?
आत या राज, या ना.
हां हां, आलो आलो. अच्छा, भाऊ कुठे?
अरे तुम्ही आधी बसा तर.
हं. अच्छा, तुम्ही कशा आहात? का हो तुम्ही एवढे डल दिसताय?
ह्या सगळ्याला तुमचा भाऊच जबाबदार आहे.
का, काय झालं?
तुमचा भाऊ तर हल्ली खूप प्यायला लागलाय. घर खर्चासाठीही पैसे देत नाही. जर त्यांनी पैसेच दिले नाही तर मी घर कसं चालवू?
असं असतं का कुठे? माझ्याकडे मागायचे होतेत ना, मी दिले असते.
अहो, हे नकोय मला. तुम्ही मुलींच्या बाबतीत जरा कमजोर आहात असं सगळं गाव बोलतंय. जर मी तुमच्याकडून पैसे घेतले ना तर शहरात माझं नाव खराब होईल. म्हणून मी कामावर जायचा निर्णय घेतलाय. जर मी स्वतःच कमवलं तर तुझ्या भावाकडून पैसे नाही मागणार. मी स्वतःच्या कमाईने घर चालवेल. ह्या उपरही जर मी तुमच्या भावावर विश्वास ठेवला ना तर माझ्यासारखी मूर्ख मीच आहे. दिवसाला 2 पोळ्या. मी माझ्या स्वतःच्या कमाईने माझं घर कसंही चालवेल. जर तुम्हाला खरंच ह्या परिवाराची मदत करायची असेल तर फक्त एकच मदत करा, तुमच्या भावाशी बोला. पिणं सोडून देऊन परिवाराकडे बघायला सांगा.
हं, हं. मी कसं काय बोलू? मीच तर सोबत पितोय ना. हं. तर मग बरं आहे, निघतो मी आता.
हां ठीक आहे.